नमस्कार मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत पेडगावच्या मैदानामध्ये. ओपनचं मैदान आहे आणि या मैदानामध्ये कोणती कोणती बैलं आले ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, पिस्टन 2211 सुद्धा दाखल झाला आहे बघा या पेडगावच्या मैदानामध्ये आणि आज कॉकटेल सोबत पळणार आहे. मित्रांनो, पिलीवचा विठ्ठल सुद्धा दाखल झाला बघा या पेडगावच्या मैदानामध्ये. आज कसं काय नियोजन दादा?
आज आहे नियोजन बैल आहे मुंबईवाल्याचा मस्त चांगला आहे.
बर बर. किल्ले मच्छिंद्रगडचा रुद्रा सुद्धा दाखल झाला बघा या पेडगावच्या मैदानामध्ये. काय म्हणताय, आज वजीर आणलंय?
आणलाय.
मित्रांनो, भिवघाट एक्सप्रेस वजीर सुद्धा आलेला आहे बघा या पेडगावच्या मैदानामध्ये. आज कुणासोबत पळणार आहे काय?
किसन शेट मोराळ सम्राट.
सम्राट सोबत. पळले का जोडी?
पहिल्यांदा.
पहिल्यांदाच पळते. कसं वाटतंय पेडगावचं फाटी म्हटल्यावर काय?
एक नंबर पळायला बरोबर.
किती गुलाल आहेत आपल्या वजीरची या फाटीवर, कसं काय?
आता झाले प्रत्येक मैदानात गुलालच आहे बैलाला.
गुलाल आहेच म्हणजे.
मागच्या दोनच महिन्यात एवढा मार खाल्ला, प्रत्येक मैदानात राहील.
बर बर बर, चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, रामोशीवाडीचा वेगाचा बादशाह MH 11 Surya सुद्धा दाखल झालाय बघा या पेडगावच्या मैदानामध्ये. भैया नमस्कार, काय म्हणताय आज कसं काय नियोजन काय? हा, रोमन आहे. मित्रांनो, बबन दादांच्या रोमन सोबत पळणार आहे आज. भागातलीच बैल दोन पळणार. चालतंय, चला. मित्रांनो, लक्ष 40 40 पण दाखल झाला बघा या पेडगावच्या मैदानामध्ये. दादा नमस्कार, काय म्हणताय आज नियोजन कसं काय?
नियोजन झाले आज चांगलं.
लक्षासोबत पळणार आहे असं काय आलं बावधनच्या लक्षासोबत, बरोबर आहे ना? बर बर. पळली का ही जोडी का पहिल्यांदाच? पहिल्यांदाच पळते. लक्ष लक्ष समीकरण जुळून येणार आज. चालतंय, चला. नो, वाटेगाव अंबरनाथचा बादल पण आलेला आहे बघा. नमस्कार, काय म्हणताय? मागच्या वेळेस गुलाल केला एक नंबर, <laughs> काय आनंद आहे. हा, चांगली पडलेली. आज कसं काय नियोजन? तोच बैल आहे, पायरा नाही फोडत. हा, चांगली पडली त्या दिवशी पण. आणि तो पण म्हणजे जुन्यातला चांगला बैल आहे, नामांकित बैल आहे. शिरसवडीची गलास ना? बर बर, चालतंय, चल. वाटेगावचा सोन्या सुद्धा आलेला आहे बघा हे पेडगावच्या मैदानामध्ये. मित्रांनो, दातेवाडीचा महादेव पण दाखल झाला बघा या पेडगावच्या मैदानामध्ये. नमस्कार भाऊ, गाव कोण तुमचं?
नमस्कार. उंची ठाणे, खटाव तालुका, सातारा जिल्हा.
बर बर, तालुका जिल्हा? कोणता बैल आहे काय?
तो काय हंबीर.
हंबीरराव आलाय मित्रांनो. आज कसं काय नियोजन आहे?
नियोजन आहे की ओपनला लायटर बर केलंय.
लायकर सोबत. बर बर, कुठलं?
उपाळ्याचा लाईट.
उपाळेच. चालतंय, चल. सातारा एक्सप्रेस बलमा सुद्धा दाखल झाला बघा या पेडगावच्या मैदानामध्ये. दादा नमस्कार, काय म्हणताय आज कसं काय नियोजन बलमाचं आपले?
नमस्कार. नियोजन शेटने केले.
बरं बरं, अक्षय दादांनी.
हा,
या मैदानाची किती फायनल आहेत बलमाची पेडगावची?
या मैदानात सलग 2 वर्ष.
सलग 2 वर्ष आणि अपराजित आहे.
हो,
काय सांगाल म्हणजे वैशिष्ट्य काय वाटतं फाटीचे वगैरे पळताना वगैरे?
पल्ला जास्त आहे फाटीचा, बैल राहतो आपल्या रानात.
हां, बर बर बर.
आज बलमा त्याच्या फॅन्सची इच्छा पूर्ण करणार असं वाटतंय त्याच्याकडे बघून तरी, कारण काय झालं बरेच दिवस झालं जरा फॅन्स थोडेसे पळतोय बलमा, पण कुठं सेमीला जरा थोडं हे होतंय थोडंसं.
आहे इच्छा आहे त्याची. होईल आता, सगळ्यांच्या मनात तर आहे कमबॅक करायचा.
हा, आणि फॅन कट्टर आहेत बलमाचे.
हो हो.
चालतंय दादा, शुभेच्छा तुम्हाला. नियोजन आपल्या सर्जेचं
असतो दातेवाडी.
दातेवाडीचं बैल आहे. नवीन नवीन बैल उजेडात आणण्याचं काम चालू.
नाही, उजेड नाही असं काय नाही, चांगला पळतो, पळवायची जरा गाडी.
बर बर. पेडगावच्या फाटीबद्दल वैशिष्ट्य काय वाटतं तुम्हाला तरी?
तसं पाहायला गेलं तर खटाव तालुक्यातली एक नंबरची चाकोरी म्हटलं तर पेडगाव.
पेडगाव आणि पंढरीच म्हणावं लागेल बैलगाडी क्षेत्राची.
पेडगाव पळायला प्रेक्षकांना सगळं पंढरी पण.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. जावेद भाई यांचा हिंद केसरी सर्जा सुद्धा दाखल झालाय बघा पेडगावच्या मैदानामध्ये. जावेद भाई नमस्कार. कसं काय कलर चेंज झालाय सर्जाचं, काय ओळखणं झालंय?
जरा पावसामुळे कोसा झाला.
हा हा हा.
सर
नमस्कार भाऊ, गाव कोणतं तुमचं? तारे. कोणता बैल आणलाय आज कसं?
आठाली कन्यांचा जागवार.
जॅगवार. मित्रांनो जॅगवार आलाय बघा. आज कसं काय नियोजन हे? बर. मित्रांनो लाटेचा बॉम्ब पण आलेला आहे बघा या पेडगावच्या मैदानामध्ये. नमस्कार दादा, गाव कोण तुमचं?
नमस्कार. राजापूर.
कोणता बैल आणलाय आज कसं काय?
लाडू राजापूर.
मित्रांनो लाडू आलाय बघा राजापूरचा. आज कोणासोबत नियोजन कसं काय?
वरुडचा बैल आहे.
बर बर, चालतंय चालतंय. नमस्कार भाऊ, गाव कोण तुमचं?
आमचं गाव शेंद्रे. पण बैल आपला ड्रायव्हर आहेत आपले त्यांचा महादेव बैल आहे.
बर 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 बर. नाव काय म्हटलं?
लिमकरांचा महादेव.
महादेव का? आज कसं काय नियोजन?
आज नियोजन मुंबईवाल्यांच्या बैलाबरोबर बैल आहे.
मुंबईवाल्यांचं बैल आहे का? बर चला दादा, गाव कोणतं तुमचं?
नमस्कार.
पुन्हा
पुन्हा. कोणता बैल आणलाय आज कसं काय?
बारूद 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 ना रायफल.
पारख का? बारूद. आणि हिचं नाव काय? रायफल. आज कसं काय नियोजन दोघांचं?
घरचीच गाडी.
घरची गाडी पळणार. चालतंय दादा, शुभेच्छा. मित्रांनो वीरमाळेकरांचा हिरा पण दाखल झालाय बघा या पेडगावच्या मैदानामध्ये. नमस्कार भाऊ, गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. मुळशी.
बर बर. कोणता बैल आणलाय आज?
मास्तर आहे, रुद्रा आहे.
मित्रांनो मुळशीचा मास्तर आलाय बघा. आणि ह्याचं नाव काय?
रुद्रा.
रुद्र. आज कसं काय नियोजन दोघांचं?
घरचीच बैल पळणार
घरची बैल आणि ती पण तुमचीच आहेत का?
आपलीच आहेत. अलीकडचा सुंदर आहे, पलीकडे KGF आहे.
बर बर. चार चार बैल आणलेत आज.
हा, घरच्याच गाड्या पळणार आहे.
घरच्या गाडी पळवण्यामागचं काय नियोजन कसं काय?
काय नाही, आपल्या घरच्याच गाड्या पळणार.
घरच्याच गाड्या पळतात. बरं, कुठे कुठे राहिलेत आपली बैल काय? कुठे कुठे मैदान झाले त्यांचे
मैदान बरेच झाले.
तुमच्या भागात का कसं काय?
हा, आमच्या साईडला बिनजोडला जास्त पळतात.
बर बर.
गटाला बऱ्याच वेळा राहिलेले आहेत.
आज कसं वाटतंय फाटी वगैरे बघून आलं काय?
चांगले हो.
चांगले. चाल. मासुर्णीचा वस्ताद पण दाखल झाला बघा या पेडगावच्या मैदानामध्ये. मासोळी ना?
मासुली मासुली.
बरं. आज कसं काय नियोजन?
नियोजन
नियोजन कुणासोबत पळणार आहे काय? ललगुणच्या सोन्यासोबत पळणार आहे. चांगला पायरा आहे आज. नमस्कार दादा, गाव कोण तुमचं?
मारगुडेवाडी.
बरं बरं. आज कसं काय नियोजन? शाळगावचं पहिले स्वामी आला मित्रांनो. मित्रांनो, कलेडोनचा लक्ष्मण रावच्या दावणीचा सुंदर पण आलेला आहे बघा या पेडगावच्या मैदानामध्ये. आंग्रेवाडीची रायफल सुद्धा दाखल झाली बघा या पेडगावच्या मैदानामध्ये. मुशरफ ड्रायव्हर भेटलेले आहेत आपल्याला. नमस्कार मुशरफ ड्रायव्हर, काय म्हणताय आज कुणाला आणले कसं काय?
आज आणले टीव्हीला.
हा, कुठल्या गावची?
टीव्हीला आणले. टीव्ही कुठली? गोळवली.
मित्रांनो, टिटवी आले बघा. कसं काय आज नियोजन?
नियोजन शेत नाही.
नियोजन मुंबईतलं झालेलं आहे.
बर बर. कसं वाटतंय पेडगावचं मैदान म्हटल्यावर काय?
जळगावचं मैदान म्हणल्यावर काय आता ते तुझा नादच करायला नाही.
फाटीचा नादच नाही. हा, चालतंय, चला. मित्रांनो, वजीर 916 पण दाखल झाला बघा या पेडगावच्या मैदानामध्ये आणि आज मुंबईच्या मण्यासोबत पळणार आहे. मित्रांनो, रुस्तम हिंद केसरी, नवम हिंद केसरी बकासूर आलेला आहे बघा या पेडगावच्या मैदानामध्ये. सोहोलीचा शिट्टी पण आलेला आहे बघा या पेडगावच्या मैदानामध्ये. दादा नमस्कार, काय म्हणताय आज कोणासोबत आहे कसं काय? हा, नवीनच आहे काय? गुपित आहे पायरा.